देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. अशाही खिळखिळ्या भावनांच्या अवस्थेत देव म्हणजे हिंदूजनांचे देव आणि देवळे म्हणजे हिंदूजनांची देवळे, त्यात न हिंदूंचा संबंध नाही हा सिद्धांत गृहीत धरला तर हिंदू म्हणवणाऱ्या प्रत्येक स्त्री-पुरुषाला, मग ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असो, महार, मांग, धेड, अस्पृश्य असो, नाहीतर शुद्धीच्या मार्गाने परावर्तित झालेली असो, त्या प्रत्येकाला हिंदू देवळात जाऊन तेथल्या हिंदू देवांची यथाभाव यथासाहित्य स्वतः पूजा करण्याचा, निदान त्या मूर्तीच्या चरणांवर मस्तक टेकण्याचा धर्मसिद्ध अधिकार असलाच पाहिजे. हा अधिकार जिथे जिथे नसेल, लौकिकी व्यवहारातले जातिभेद, मतभेद, आचारविचार भेद जर देवळांतही धुडगूस घालीत असतील आणि अनाथांचा नाथ होसी तू दयाळा अशा देवांपुढे जर आमचा माणूसघाणेपणाचा उकिरडा सदैव पसरलेला राहत असेल तर कोणाच्याही मनोभावनांची पर्वा न करता कडवे सुधारक, रॅडिकल रिफॉर्मर या नात्याने लोकशाहीची शपथ घेऊन आम्ही स्पष्ट म्हणतो की ही देवळे नसून सैतानखाने आहेत. हिंदू संघातल्या माणसामाणसांतच असली दुश्मनी सुलतानी माजवणाऱ्या देवळांच्या पुरस्कर्त्यांच्या शुद्धी संघटनांच्या वल्गना किती दांभिकपणाच्या आणि लुच्चेगिरीच्या आहेत याचा वाचकांनीच विचार करावा.